हरवलेलं आहे हे दोन तीन दिवस पाहणार मी खोटासा निर्णय येण्याचं वाक्य आहे त्यावर डिपेंड काय आता तुम्ही अमरावतीत चालले कशासाठी चालले नाही जयंती आज हो यार सो जयंती आहे माहिती रे कार्यक्रम माहिती ज्या हं जे आज तुम्ही तडकाफडकीने काल उमेदवारी पहिले जाहीर झाली राजीनामा नंतर झाला आणि फक्त प्रश्न त्याच्यानंतर झाला काहीतरी म्हणजे तो त्यांचा प्रश्न घाई गडबडी खूप घाई गडबडीने करण्यात आलं आहे काय होतं जो रात्रीच्या वेळेला येतात काही घरीमध्ये येतात जर अर्ज वार्ता विरोध पाहून हे काही गडबडीमध्ये निर्णय घ्या घ्यावा लागला जे बीजेपी विरोध घडायचं ते घडू शकत काही केली म्हणून ते कायम राहत असेल नाही तुमचं तुमचा तुमचा समजा त्यांचा अर्ज बाद झाला तुम्ही भाजपकडनं लढणार की कोणाकडनं ती जागा भाजपला गेली होती कशाला आणि सात वेळा आम्ही शिवसेनेने तिथं उमेदवार दिलेला आहे पाच वेळा जिंकले मी त्यात दोन वेळा जिंकलो आहे सर एक अशी माहिती येत आहे की खोट्या सर्वेचा आधार दाखवून शिंदे गटाकडल्या जागा भाजपनं घेतल्या असा असा आरोप होतो आहे माझ्या बाबतीत शक्यतो नाही इतर महाराष्ट्र महाराष्ट्र बाबा सहा जागे संदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले ऐकतोय असं तज्ञ गेलेलं आहे मी कसं जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वच कारण सांगितलं जात असं होताना दिसून येतं सर्वच कारण दिलं जात नाही तुम्ही केली आहे आणि काही गोष्टी आढळल्या आम्हाला यवतमाळ वासिम तर काल तुम्ही बैठकीत होते कोण सल उमेदवार औरंगाबाई असेल कधी येणार यादी यादी कधी येणार यादी उद्या मुख्यमंत्र्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का भाजप राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका